मित्रांनो, आज आम्ही मस्त कांदा भजीचा बेत केलाय, ते पण रानामध्ये बेत केलेला आहे. मला ना कधी कधी वाटतं एवढं शिक्षण झालंय तरी पण मला ग्रामीण जीवन आवडतं. कशाला शिकले कोणाला माहिती. ठीक आहे, चालतं, जॉबसाठी वगैरे तेवढं तर केलंच पाहिजे, पण एक ग्रामीण जीवन खूप छान असतं. आज आम्ही चुलीवरती भजी करणार आहेत. काल आम्ही चुलीवरती मस्तपैकी मसाले भात केला होता, त्याचा व्हिडिओ तर मी शेअर करणार आहे तुम्हाला. पण आज आपण कांदा भजी करणार आहोत. तुम्हाला मी लोकेशन दाखवते आज आपण कुठं करणार आहोत. या या या, लोकेशन बघूया. या या या, बघा कुठं करणार आहोत. मस्तपैकी आम्ही रानामध्ये ना छोटंसं आमच्यासाठी एक जागा बनवली, तिथं करणार आहे आम्ही. हे बघा, साईडनं आंब्याची झाडेच लावली आहेत. या या, आंब्याची झाडं आधी बघूयात. रात्री करतोय ना, अंधार वाटेल. बघा साईडनं आंब्याची झाडे का, आणि सगळी आम्ही कलमी झाडं लावलेली आहेत.
दिसणार नाही.
हे बघा, आमच्याकडे गाई पण आहे. हिरकणी, हे बघा कशी बघतीये. हिरकणी बघितलं, मारती का गाय? जाऊ दे, या इकडं, इकडं बघूया आपण. हे बघा, आमच्या पार्टीला आहे ना आज रॉक्या पण आलाय. निवांत झोपलाय तो. कालचं जेवण खाऊन सुस्तावलं असतं काय रॉक्या?
झोपू दे, झोपू दे.
अरे कालची भात खाऊन सुस्तावलं वाटतं.
झोपू दे त्याला.
हे बघा, या अजून दाखवते. बघा इकडे ना सगळी सगळी सगळी
काळोख होतोय तिकडं, काळोख होतोय तिकडं.
पण ये ना पेरूची झाड.
स्टार्ट.
इकडे आहे बघा, रानामध्ये ना आमच्या लाईटच नाहीये, तर आम्ही ना हा जुगाड केलाय. आम्ही ना निसर्गासाठी ना वनवे विजेचं काम करतो. तिथे हा पंप आहे, तिथे तो पंप आहे ना लागलेला वनवा विझवण्यासाठी काम करतो, आणि इथे आज आम्हाला उजेड द्यायचं काम करतोय. हाय ना छान, 2 in 1 उपयोग आहे याचा, 2 in 1. येतं का नाही मला बोलायला?